नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आले बाजाराविषयी आपण सर्व शेतकऱ्यांना माहिती देत असतो आणि जे पण काही नवीन अपडेट येतील आपल्या हातामध्ये, जे काही नवीन माहिती आपल्याकडे येते ते आपण शेतकऱ्यांसोबत शेअर करत असतो आणि त्याचा भरपूर शेतकऱ्यांना फायदा पण होतो आणि भरपूर शेतकरी त्या गोष्टीचा लाभ पण घेतात. तर मध्यस्थरी भाव वाढले होते आणि भाव वाढल्यानंतर आपण भरपूर शेतकऱ्यांना योग्य तो निर्णय घेण्याची सल्ला दिला होता. ज्या शेतकऱ्यांनी निर्णय घेतला त्यांना सव्वीसशे रुपये या आले बाजार चालू झाला होता त्यावेळेस त्यांनी प्लॉट दिले, तर भरपूर शेतकऱ्यांना त्याचा फायदा पण झालेला आहे. तर असे सल्ले दिल्यामुळं भरपूर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो आणि जे राहिलेले शेतकरी त्यांना पण अजून आपल्याला काय नवीन गोष्टी करता येईल, आपल्याला याचं बेनिफिट कसं घेता येईल त्याचं पण आपल्याला भरपूर शेतकऱ्यांना माहिती मिळते की आपण काय करायला पाहिजे. कारण की जोपर्यंत आपल्याकडं चांगली माहिती असेल त्यावेळेसच आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता जे बाजार जर बघितले आपण तर ओव्हरऑल जर बँगलोर साईड जर बघितला तर अजून तिकडे पण बऱ्यापैकी माल अवेलेबल आहे अजून. तर त्या आपल्याकडे आलेल्या डाट्याच्या नुसार तिकडे जवळपास अजून तीस ते पस्तीस टक्के माल उपलब्ध आहे बँगलोर साईडमध्ये. आणि सातारा जर साईड बघितली आपण तर इथे माल थोडा शिल्लक आहे. ह्या साईडमध्ये थोडासा साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत माल अजून सातारा भागामध्ये राहिलेला आहे. आणि जो संभाजीनगरचा एरिया आहे या भागामध्ये जर मालाची आपण टक्केवारी जर बघितली तर ह्या भागामध्ये चाळीस ते पंचेचाळीस टक्के माल शिल्लक राहिलेला आहे. पाण्याअभावी ह्या भागामध्ये जो जानेवारी फेब्रुवारी ह्या दोन महिन्यामध्ये बराच माल कमी झालेला आहे, कारण की इथं पाण्याची टंचाई खूप येते शेतकऱ्यांना. त्या कारणास्तव जिकडचा माल आहे हा खूप कमी झालेला आहे शेतकऱ्यांचा. जो आता राहिलेले शेतकरी त्यांच्याकडे बऱ्यापैकी पाणी असल्यामुळं ते शेतकरी ठेवलेले, पण याच्यात पण भरपूर शेतकऱ्यांना अजून पाण्याची समस्या येते आणि पाण्याची समस्या ही सगळ्यात मोठी समस्या असते. याच्यापुढे आपण याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रयत्न करू शकत नाही, कारण की पाणी जर आपल्याकडे असेल तर आपण सर्व गोष्टीचं व्यवस्थित नियोजन करू शकतो. पण जर आपल्याकडे पाणीच नसेल तर पाण्या वाचून खूप आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतात. पाण्याची समस्या ही खूप गंभीर समस्या असते, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर आपण तुम्हाला जे एरिया वाईज नेमकं कोणत्या भागात किती टक्के माल शिल्लक राहिलेला आहे हे सविस्तर सांगितलेले आहे. तर आता जे नवीन शेतकरी यावर्षी ज्या शेतकऱ्यांनी अजून पण आतापर्यंत आले लागवड केलेली नाही त्या शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. जर यावर्षी आल्याचे बाजारभाव जर बघितले तुम्ही तर दोन हजार बावीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत चालू आहे. तर का असतं की मागच्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांनी अकरा हजार रुपये क्विंटलनी बेणे खरेदी केली. अकरा हजार रुपये बेणे खरेदी करून भाव हे दोन हजार रुपयापर्यंत झाले. पण आता जे राहिलेले शेतकरी ज्यांना जर अजून आले लागवड केली नसेल तर त्या शेतकऱ्यांना संधी की ते नवीन बेणं खरेदी करून लागवड करू शकतात. केल्या तुम्हाला तुम्ही स्वतःचे घरचे बेणं होऊन जाईल. नंतर काय असतं की आले हे मध्ये कधी तेजी देऊ शकते. आपण ह्या आलेचं मार्केट बघितलेलं आपण की याच्यामध्ये एकदम मार्केटमध्ये उसळ येऊ शकते आणि नंतर एकदम उसळी आल्यानंतर आपल्याला जे बेणं खरेदीकडं शेतकऱ्यांचा कल वाढतो आणि मग नंतर महागात बेणं खरेदी केल्यानंतर भरपूर शेतकऱ्यांना त्याचा तोटा सहन करावा लागतो, कारण की भाव नंतर बाजारभाव कमी होऊन जातात. तर नवीन शेतकऱ्यांना यावर्षी चांगली संधी आहे. तुम्ही जर यावर्षी बेणे खरे खरेदी करून ठेवले आणि त्याची थोडी थोडी जर लागवड करत राहिले दरवर्षी तर तुम्हाला नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल. त्यामुळे नवीन शेतकऱ्यांनी थोडं याच्यावरती चिंतन करण्याची गरज आहे, विचार करण्याची गरज आहे. कारण की ज्या वर्षी बेणं स्वस्त असेल त्यावर्षी शेतकरी खरेदी करत नाही, पण ज्यावेळेस बेण्याचे भाव वाढले त्यावर्षी शेतकरी त्याच्यावरती तुटून पडतात. तर हे सर्व साधारण गणित आपण आपल्या हाताने जे नुकसान होते ते आपण नुकसान होणं टाळले पाहिजे. कारण की आपण बघितलं की अकरा हजार रुपये क्विंटलनं खरेदी केलेले बेणे, दहा दहा क्विंटलचे बेणे खरेदी केले, त्याच्यानंतर जो खर्च झालेला होता दोन दोन अडीच अडीच लाख रुपये खर्च झालेले आहे. पण ज्यावेळेस आपण बेणं कमी भावाने खरेदी करतो हेच बजेट आपलं जवळपास पन्नास टक्केच्या आत येऊन जाते आणि त्याच्यानंतर आपण ते पन्नास टक्केच्या आत आलेले बजेट आपण आपला पैसा याच्यामध्ये वाचू शकतो. तर सर्वांना जी विनंती की जर यावर्षी तुम्ही बेण्याची खरेदी केली तर तुम्हाला खूप याच्यामध्ये पैशामध्ये बचत होऊ शकते आणि आपला जो होणारा खर्च आहे तो कमी होऊ शकतो. तर आजचे जर बाजारभाव जर बघितले आपण आलेचे तर आज दोन हजारापासून ते बावीसशे पन्नास तेवीसशे रुपयापर्यंत सुपर क्वालिटीचा माल चालू आहे आणि खराब क्वालिटीचा जर माल बघितला तर आठशे ते सहाशे रुपये प्रति क्विंटल ह्या दराने आले खरेदी चालू आहे मार्केटला. आता मार्च महिना लागतोय, नंतर एप्रिल महिना आहे, तर हे दोन महिने आता टेम्परेचर जास्त राहणार आहे. पस्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर जातं. आता एप्रिलमध्ये तर चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर जातं आणि इथून पुढं आपल्याला जे आपण पाण्याचं व्यवस्थापन जर बघितलं तर आपल्याला कमीत कमी एक घंटा एक्स्ट्रा पाणी द्यावं लागतं. जसं रेग्युलर आपण पाणी देत होतो त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एक घंटा एक एक्स्ट्रा आपल्याला मोटर चालावं लागते आपल्या आले प्लॉटवरती आणि ते जर व्यवस्था आपल्याकडं असेल तर आपण हा आले प्लॉट ठेवू शकतो. तर भ भरपूर शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी पाणी कमी असताना आले प्लॉट ठेवले ते आणि त्यांचे अनुभव आपल्याला आलेले. त्यांचे जवळपास पाणी पडल्यानंतर खूप प्लॉटला सड लागली होती, माल खूप खराब निघाला होता आणि त्या शेतकऱ्यांना खूप तोटा सहन करावा लागलेला आहे. जवळपास चाळीस चाळीस पन्नास पन्नास क्विंटल माल एवढा माल खराब निघालेला आहे. तर हे आपल्याला याचा इम्पॅक्ट होतो, कारण की जमिनीचं टेम्परेचर हे मर्यादेपेक्षा जास्त वाढून जातं उन्हाळ्यामध्ये आणि नंतर ज्या बु ज्यावेळेस पाणी पडतो अचानक त्याच्यामध्ये जो माल आहे हा माल एकदम अचानक जमीन थंड झाल्यामुळं पण मालाला खूप प्रॉब्लेम येतो. कारण की आपल्याकडे जी पाण्याची जो हे जर बघितलं पातळी जर बघितली तर खूप खाली गेलेली असते आणि आपण पाहिजे तेवढं पाणी देऊ शकत नाही उन्हाळ्यामध्ये.
आणि कंटिन्यू जमिनीमध्ये आले राहिल्यामुळं आपली इकडं जमिनीचं जर स्ट्रक्चर बघितलं तर आपला हा माल आहे नंतर अचानक पाऊस पडल्यानंतर खूप खराब व्हायला लागतो आणि पाणी तुंबलं. आपल्याकडं भरपूर शेतकऱ्यांच्या अशा समस्या की वावरामध्ये पाणी तुंबतं आणि ते पाणी तुंबल्यामुळं पण भरपूर शेतकऱ्यांना समस्या आलेल्या आहे. तर हे आपण जे शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आलेले तेच तुम्हाला सांगितलेले आहे. याच्यात काही आपण म्हणजे काही जे आपल्याला शेतकरी अनुभव सांगतात ते तुमच्यासोबत शेअर केलेले, कारण की ज्या शेतकऱ्यांनी खोडा प्लॉट ठेवला होता आणि त्याच्यानंतर पाणी कमी पडलं आणि त्यांनी तो प्लॉट दिलाच नाही, भाववाढाची वाट बघितली आणि नंतर जो एकदम प्लॉट हा पोळ्याच्या टायमाला दिला, तर त्यावेळेस त्यांना भरपूर नुकसान सहन करावं लागलं यामध्ये. आणि असे भरपूर शेतकरी की त्यांना ह्या गोष्टीचा तोटा सहन करावा लागला. नंतर भाव पण कमी भेटला, माल पण जास्त खराब निघाला, माल पण कुठं विकला नाही तो, कारण की ते मालाची जी क्वालिटी ती एकदम डाऊन असते. तर हे सर्व समस्याला आपल्या समोर जावं लागू शकतं. तर ह्या सम त्यामुळं आपल्याला योग्य तो निर्णय घ्यायचा आहे. धन्यवाद.